नमस्कार मित्रांनो, एक पाऊल मंदिराकडे या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण नाशिकपासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर असलेले ओढा हे गाव या ठिकाणी श्री सिद्धिविनायक गणपती मंदिराचे दर्शन घेण्यास आलेलो आहोत. गोदावरी नदीच्या निसर्गरम्य वातावरणात असलेले श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर हे अतिप्राचीन असून पेशवाईच्या काळामध्ये या गावाला सुख पडत नव्हते, कारण गावाच्या बाजूला गोदावरी नदी ही दक्षिणेकडून वाहते. गावाला सुख पडावं म्हणून त्यामुळे येथील रंगराव जहागीरदार यांनी सिद्धिविनायक गणपती मंदिराची स्थापना केली. तेव्हापासून हे गाव सुख समृद्ध झालेले आहे. हे मंदिर पूर्वी अकरा बाय अकराचे होते, परंतु या मंदिराचे जीर्णोद्धाराचे काम दोन हजार तेवीस पासून अद्याप चालू आहे. जीर्णोद्धारानंतर मंदिराचा गाभारा हा एकवीस बाय एकवीस चा असून सभामंडप शंभर बाय छत्तीस इतका आहे. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये उजव्या सोंडीच्या गणपती रायाची मूर्ती विलोभनीय स्वरूपात आपणास बघावयास मिळते. मूर्ती ही काळ्या पाषाणापासून बनवलेली असून मूर्तीची उंची तीन ते साडेतीन फूट इतकी आहे. या ठिकाणी आल्यानंतर मन अगदी प्रसन्न होते. हे देवस्थान नवसाला पावणारे आहे. वर्षभरातून अनेक भाविक येथे दर्शनाला येत असतात. वद्य पक्षातील चतुर्थी ही जेव्हा मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारिका म्हणतात. याच अंगारिकेला येथे मोठी यात्रा भरते. यात्रेच्या दिवशी मूर्तीची गंगाजलाने अभिषेक करून मूर्तीला अलंकार चढविले जातात व पहाटे दोन ते तीनच्या दरम्यान महाआरती येथे केली जाते. जिल्ह्याभरातून अनेक भाविक आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी येथे येत असतात. येथील ग्रामस्थ या दिवशी उपवास करून केलेला नवस श्रीफळ फोडून पूर्ण करतात. मंदिराच्या अगदी समोर महादेव मंदिर असून आपण या मंदिराचे दर्शन घेणार आहोत.
सुस्वागतम सुस्वागतम. आमच्या ओढा गावात आपल्या यूट्यूबचं सहर्ष स्वागत आहे. आमच्या ओढा गावातील प्रसिद्ध गणपती मंदिरामध्ये आपण भेट दिली त्याबद्दल आपलं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. आपण आमच्या ह्या गणपतीला जे आमच्याकडे जे प्रश्न विचारले तुम्ही आम्हाला, त्याचं खरं म्हणजे हे सिद्धिविनायकाचं मंदिर आहे. हे मंदिर पुरातन जुनं पेशव्यांच्या काळात रंगराव जहागीरदारांनी बांधलेलं आहे आणि हे नवसपूर्तीचं एक फार मोठं ठिकाण आहे. लांबून लांबून लोक आपल्या नवसपूर्तीकरता इथं येतात. नवसपूर्ती झाल्यावर इथं त्यांचं स्वागत होतं आणि ते आपल्या सत्यनारायणाच्या रूपानं, प्रसादाच्या रूपानं याचा नवसपूर्ती करतात. असं हे मंदिर सिद्धिविनायकाचं मंदिर फार पुरातन आहे आणि हे जहागीरदारांनी स्थापन करायचे उद्देश त्याचा असा होता कारण शेजारी दक्षिण बाजूला गोदावरी नदी वाहते, त्यामुळं गावाला सुख समाधान मिळण्याकरता जहागीरदाराने ह्या गणपतीची स्थापना केली. तेव्हापासून ह्या गावात भरमसाठ प्रगती झाली. सगळे शेतकरी सुखी आहे, सगळं लोकांचं भरभराटी झाली. दुसरे असं एक आहे का ह्या गावात अजूनही कुठल्याही प्रकारचा धोका झालेला नाही. पाण्या पाण्या वाऱ्यापासून अगदी कशाचाही धोका ह्या गावाला ह्या गणपतीमुळे झालेला नाही, गणपतीच्या आशीर्वादानं झालेला नाही. खरं म्हणजे पूर्वी हे मंदिर छोटं होतं, पण तीर्थविस्तार क्षेत्राने गव्हर्मेंटनी त्याचं एक निधी देऊन हे मंदिराचे आता जीर्णोद्धार झाला आहे, अजून आज काम चालू आहे. हा दुसरे एक सांगायचं म्हणजे ह्या जसं आपल्या घरात उजव्या सोंडेचा गणपतीची स्थापना करत नाही, तसंच ही गावाच्या बाहेर नदीच्या कडेने उजव्या सोंडाचा गणपती आहे, म्हणून याला सिद्धिविनायक म्हणलं जातं. समोर दोन महादेवाची मंदिर आहे, हे जहागीरदाराने स्थापन केलेली आहे. एक जुना घाट आहे, दगडी घाट आहे, तो जहागीरदारानेच बांधलेला आहे. हे पुरातन गाव असल्यामुळं, जहागीरदार गाव असल्यामुळं ह्या गावाची भरभराट अतोनात झालेली आहे. आणि ह्या जहागीरदारानंच गावाच्या जहागीरदारानंच नाशिक जे पंचवटीत काळाराम मंदिर आहे त्याची स्थापना केलेली मंदिर बांधलेलं आहे. आणि ह्या अंगारकी चतुर्थीला दरवर्षी जी मंगळवारी येणारी वैद्य चतुर्थी, तिला अंगारकी चतुर्थी म्हणतात. ती चतुर्थी जेव्हा असते तेव्हा फार मोठी जत्रा भरते. त्या जत्रेत लांबून लांबून जवळजवळ वीस वीस पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास किलोमीटर लोक पायी चालून येतात, गणपतीची पूजा अर्चा करतात, दर्शन घेतात आणि आपला नवस पूर्ती करतात. असं हे गणपतीचं मंदिर पूर्वी छोटं होतं, आता त्याचे विकास झाल्यामुळं आता अजून त्याची भरभराट होणार आहे. आणि आमची एक ट्रस्ट आहे, गावात एक ट्रस्ट स्थापन केलेली आहे. या ट्रस्टतर्फे त्याचा देखभाल करण्याची सगळी जबाबदारी ट्रस्ट उचलते. एक पाऊल मंदिराकडं ह्या चॅनलला आपण सक सबस्क्राईब करा आणि त्याचा आनंद घ्या.
तसेच या महादेव मंदिराच्या बाजूलाच भव्य दिव्य लक्ष्मी नारायण मंदिर आहे. या मंदिरातील लक्ष्मी नारायण मूर्ती चौरंगापासून तीन फुटाची, गरुडाच्या खाली नाग, नागावर गरुड, गरुडाच्या खांद्यावर लक्ष्मी नारायण यांची मूर्ती आहे. अशा पद्धतीची रचना शिल्पकाराने केलेली आहे. लक्ष्मी नारायण मंदिराच्या बाजूला प्रभू रामचंद्र, सीतामाता, लक्ष्मण यांचे मंदिर आहे. दुसऱ्या बाजूला विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर आहे. या तिन्ही मंदिरांच्या दरवाजांवर अतिशय बारीक नक्षीकाम केलेले आहे. पुढील माहिती येथील ट्रस्टचे अध्यक्ष वामनराव देवकर, उपाध्यक्ष मधुकर काका पेखळे, सदस्य महेश सहाने, अरुण पेखळे, साहेबराव पेखळे, गजानन भोर, चिटणीस मोहन पेखळे यांच्याकडून जाणून घेऊया.
आपलं लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये आपल्या यूट्यूबचं एक पाऊल मंदिराकडे ह्या चॅनलच्या सगळ्या टीमचं मी लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये आपलं स्वागत करतो.
इथे हे मंदिर पूर्वी जहागीरदाराने बांधले होतं, पण त्याचा आम्ही गावातर्फे थोडासा जीर्णोद्धार केला. खरं म्हणजे ही मूर्त आपल्याला पाहण्यासारखी अशी मूर्त साधारण नाशिक जिल्ह्यात तरी आम्हाला पाहायला मिळाली नाही अजून. ह्या मूर्तीच्या खाली गरुड आहे, गरुडाच्या वर लक्ष्मीनारायणाची स्थापना आहे. गरुड नागावर बसलेला आहे. ह्या मंदिरात नऊ नाग आहे त्या गरुडाच्या न लक्ष्मीनारायणाच्या हातात नऊ नागावर ही मूर्त स्थापित झालेली आहे. ही मूर्त पूर्ण संगमरवराची आहे. खरं म्हणजे इथं हे सभागृह गावाच्या सगळ्या सहमतीनं सगळं हे मंदिर आणि सभागृह सगळं स्थापन केलं आहे आणि हे गावाचं एक मोठं भव भव्य असं मंदिर आणि सभागृह गावातर्फे चालवलं जातं आणि याचं सगळं व्यवस्थापन ट्रस्ट करे केली जाते, ट्रस्टतर्फे केलं जातं. आमच्या ट्रस्टचं नाव ज- श्री जगदंबा माता चॅरिटेबल ट्रस्ट असं ह्या ट्रस्टचं नाव आहे. ही ट्रस्ट संपूर्ण याची जबाबदारी स्वीकारते आणि संपूर्ण गावातील जितके मंदिर आहे जे पूर्वी जहागीरदारांनी गावाने स्थापन केलेली या सगळ्या मंदिरांची स्थाप व्यवस्था ट्रस्टतर्फे केली जाते. तसंच ह्या मंदिरात गावातर्फे जो वार्षिक सप्ताह केला जातो गोकुळाष्टमीच्या निमित्तानं, तो सप्ताहसुद्धा ह्या मंदिरात केला जातो आणि त्या सप्त्याची आताच काल परवा सांगता झाली एकादशीला. तो फार मोठ्या प्रमाणात सप्ताह जातो. सप्त्याची आमच्याकडे अशी एक पद्धत सुरू केली आम्ही का संपूर्ण जे जितके लोक सप्त्याला कीर्तनाला हजर असतात, सात दिवस कीर्तन होतात आणि कीर्तनाच्या नंतर सगळ्या जेवढे लोक हजर असतील तेवढ्या लोकांना प्रसादाचा लाभ दिला जातो. त्यावेळेस हजार दोन हजार कितीही लोक आले तरी त्यांना संपूर्ण जेवणाची व्यवस्था केली जाते. अशा प्रकारे हा सप्ताह गावातर्फे सार्वजनिक लोकांतर्फे साजरा केला जातो. त्याच्यात संपूर्ण गाव आणि भागातील लोक सहभाग घेतात. धन्यवाद.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.